नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे घटाची सातवी माळ आणि सकाळी सकाळी आपण करत आहोत स्वयंपाकाची तयारी. आता तुम्ही म्हणाल तर आज काय स्पेशल आहे? तर आज आपल्या घरी येणार आहेत कन्या, कन्यापूजनासाठी आणि कन्याभोजनासाठी. सो आपलं रोजची जी तयारी होती ती पण करायची होती आणि आपल्याला भोजन पण रेडी करायचं होतं. आता हे सगळं करत असताना आजचं ते तुम्हाला सांगते की असं झालं, सकाळ सकाळ आपलं फिल्टर जे आहे ते बंद पडलं. त्यामुळे फ्रेंडच्या घरून एक स्वयंपाकापुरतं पाण्याची बॉटल भरून आणली. पण आता त्या दादांना बोलवलं होतं फिल्टर रिपेअर करण्यासाठी. सो बाहेर रांगोळीची गडबड चालली होती, आतमध्ये ते फिल्टर रिपेअरिंगचं काम चाललं होतं. मिस्टर त्याच्याकडे लक्ष देत होते आणि कुकिंगचं काम करता करता मला इतका लेट झाला होता. आता मी मुलींसाठी काहीतरी भेटवस्तू आणायचं काल रात्री ठरवलेलं, पण मला यायला खूप उशीर झाला. घरी येऊन कुकिंग केली आणि लेट पण झाला आणि खूप जास्त पाऊस होता. तर त्या पावसात काय मी बाहेर गेले नाही. सो आज जास्त घाई याची होती की आपल्याला पटकन हे सगळं फिनिश करून मुली येण्या अगोदर त्या वस्तू आणण्यासाठी जायचं होतं. आणि मुलींना तर मी 11:30चा टाईम दिलेला होता. त्यामुळे आपली घाई चालली होती की आपल्याला घटाची माळ दाखवायची आहे, गजरा करायचा आहे, रांगोळी काढायची आहे, मुलींना घरात घ्यायचं आहे. तर त्याची थोडीशी मला तयारी करायची होती. स्वयंपाकाची तर तयारी तुम्ही बघितलीच, अर्धी निम्मी झालेलीच होती. भराभर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि सुरुवात झाली आपली कन्या भोजनाच्या स्वयंपाकासाठी. आता स्वयंपाकाचं म्हणाल तर स्वयंपाक असा काही खूप भारी नव्हता. साधाच स्वयंपाक ठरवला होता. बटाट्याची चटणी बनवली होती, मस्त अशी खीर बनवली होती, छोट्या-छोट्या अशा पुऱ्या बनवल्या होत्या आणि डाळ भात बनवलं होतं आणि सगळी गोष्ट फिक्कं बनवण्याचं ट्राय केलं होतं. कारण खूप लहान मुली पण होत्या त्यामध्ये आणि कोणी तिखट खातं घरी, कोणी नाही खात. त्यामुळे जर अति तिखट झालं तर कोणी खाणार नाही आणि आमच्या घरी बऱ्यापैकी तिखट खाल्लं जातं. त्यामुळं आज थोडंसं मीठ किंवा तिखटाला हात थोडा आवरता घेणार होते, की लहान मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे. फार प्रिकॉशन घेऊन बनवत होते. भराभर स्वयंपाकाची तयारी केली, तेवढ्यातच रांगोळीसुद्धा काढून घेतली. आज घटाची सातवी माळ. आजचा कलर केशरी कलर होता. त्यामुळे मग मी रांगोळीतसुद्धा थोडा केशरी कलर जास्त वापरण्याचा ट्राय केला. त्यानंतर घटाला आपण दाखवणार होतो माळ गुलाबाच्या पानांची. त्यानंतर केशरी कलरचा गजरा आपण ट्राय करणार होतो. तर अशा पद्धतीने हे सगळं मी लक्षात ठेवूनच माझी तयारी चालली होती. रांगोळी माझी जशी पूर्ण होत आली तेवढ्या वेळापर्यंत फिल्टरचं काम पण झालं होतं आणि सगळ्यात माझं मोठं टेन्शन गेलं होतं. कारण झालं असं की जर फिल्टर रिपेअर नाही झालं तर एवढी लोकं घरी येणार आहेत किंवा एवढी मुली येणार आहेत, तर त्यांना आपण पाण्याची कशी सोय करणार? हे बघा, या पद्धतीने ते दादा लवकर वेळेत आले आणि लवकर सकाळी सकाळी त्यांनी आम्हाला फिल्टर रिपेअर करून दिला. अशा पद्धतीने माझी रांगोळी पण झाली आतमध्ये, तोपर्यंत फिल्टर पण रेडी झाला. रांगोळीसुद्धा आपण छोटीच काढली होती. तुळजाई नाव असं छान काढलं होतं. सकाळी उठल्यानंतर म्हटलं आज मस्त अशी रांगोळी काढूयात. थोडं नेटवर सर्च केलं. सर्च केल्यानंतर एक छानशी अशी आपण सोपी रांगोळी मला सापडली. त्यामध्ये तुळजाई नाव होतं आणि आपल्या कोल्हापूर किंवा आपली तुळजापूरची जी आई घालते तो मुकुट, त्या पद्धतीने तो मुकुट होता. तर मी तेवढंच रिप्लिकेट करण्याचा प्रयत्न केला. आज काही एक्स्ट्रा केलं नाही. त्याच्यात थोडंसं 2-3 फुलं मी एक्स्ट्रा काढलीच. आपला स्वतःचा स्पेशल टच काहीतरी पाहिजे. जशीची तशी रांगोळी कॉपी करण्यापेक्षा थोडं काहीतरी चेंजेस करून करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यातच अद्वैत पण रेडी झाला. आता त्यालाही मला खायला द्यायचं होतं आणि असं झालं की तो नेमकं स्वयंपाक होता होताच त्याचंही आवरून झालं आणि मग स्वयंपाक तर आता मला त्याला म्हटलं, "तू थोड्या वेळाने जेवशील, कारण अगोदर मला मुलींना घालायचं आहे, नैवेद्य द्यायचा आहे." सो मी त्याला वेगळं काहीतरी नाश्त्याला करून दिलं आणि मुली येण्याच्या जस्ट अगोदर त्याने नाश्त्याला केल्यामुळं तो मुलींसोबत जेवला नाही, तो नंतर जेवला. मात्र मुलींसोबत किंवा त्यांना आत घेताना आपण जे काही गोष्टी केल्या त्या सगळ्या त्याला करून हव्या होत्या. त्याला ओवाळून घ्यायचं होतं, त्याला पाय धुवून घ्यायचे होते अशा पद्धतीने. तर त्याचे 2-3 फ्रेंड अगोदर आले त्याच्यासोबत खेळण्यासाठी आणि ते एक बरंच झालं. मग थोडंसं तो त्यांच्याबरोबर खेळण्यामध्ये गुंग झाला. आणि तो थोडा गुंतलेला असला की मलाही माझी कामं सुधारतात. मस्त झाली होती रांगोळी, एकदम छान नथ वगैरे आली होती. त्यानंतर ना आपण बनवली गुलाबाच्या पानांची माळ, त्यानंतर ना केशरी कलरचा गजरा देवीला ते अर्पण केलं, हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर ना पूजा केली, मस्त घटाला थोडंसं पाणी शिंपलं. हे बघा किती सुंदर केशरी फुलं आहे ना, लांबून असं वाटतात की ही फुलं एकदम खोटीच आहेत, पण मस्त फुलं आहेत. आमच्या सोसायटीमध्ये सगळ्या प्रकारच्या नाना प्रकारच्या फुलांची झाडं अवेलेबल आहेत. तर खालूनच ही फुलं मी आणली होती, कारण आज आपल्याला घाई होती आणि मेन म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला मुली येण्या अगोदर जायचं होतं त्यांच्यासाठी थोडंसं सामान आणण्यासाठी. तर पूजा झाली मस्तपैकी, त्यानंतर ना देवीला नैवेद्य चढवला. आपण रेडी केलेली होती खीर, पुरी, बटाट्याची चटणी आणि डाळ भात. तर तोच नैवेद्य आपण आज देवीला दाखवणार आहोत. त्यानंतर ना मुली एक एक यायला सुरुवात झाली. मी आणि माझे मिस्टर गाडीवर जाऊन पटकन 10-15 मिनिटात आम्हाला सुचेल ते आम्ही घेऊन आलो मुलींना गिफ्ट देण्यासाठी. अशा पद्धतीने मुलींना मस्तपैकी ओवाळून आत घेतलं, कारण लक्ष्मींचं रूपच आहे ते आज घरामध्ये येत होत्या. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांना मस्तपैकी औक्षण केलं आणि त्यानंतरच मी घरामध्ये घेतलं. घरात सुद्धा सगळीकडे अशी छोटी छोटीशी मी रांगोळीची पावलं काढलेली होती आणि या मुलींच्या रूपाने पण घरामध्ये देवीचे आगमन झाले होते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या कन्या भोजनासाठी. मुलींना अगोदर बसवलं, त्यांचे पाय वगैरे छान पद्धतीने वॉश केले, त्यावर मस्त असं आपण कुंकवाने स्वास्तिक काढलं, त्यांच्या पाया पडले, त्यांच्या पूजा केली. त्यानंतर सगळ्या मुलींच्या पायांवर मी हे पद्धतीने स्वास्तिक वगैरे काढलं, पाय धुतले. ॲक्चुअली ह्या मागचं रिझन काय असावं, घरातील मुलींना चांगला दर्जा मिळावा यासाठी मे बी जुन्या काळांमध्ये या पद्धतीच्या प्रथा केलेल्या असाव्यात किंवा ती खरंचच लक्ष्मीचं रूप आहे, घर सांभाळते, त्यानंतर मुलं सांभाळते, पुढच्या पिढीला जन्म देते, त्याच्यामुळं खरंच त्या पूजनीय असतात आणि त्यांची पूजा केली गेली पाहिजे. आता आता फक्त नवरात्र आहे किंवा आज नवरात्र आहे म्हणूनच का, तर नाही. पूर्ण 12 महिने आपण त्यांना पूजलं पाहिजे देवीसारखं या पद्धतीने. कारण स्त्रिया घरासाठी खूप समर्पण करतात किंवा त्या स्वतःला घरासाठी वाहून घेतात, आपल्या अगोदर त्या घराचा विचार करतात. त्याच्यामुळे स्त्री ही पूजनीय आहेचच. आणि हे बघा ह्याच्यामध्ये माझी चिंकी पण सामील झाली, तिला पण पाय धुवायचे होते, त्यानंतर तिला पण पायावर हे सगळं काढून घ्यायचं होतं. एरवी हाताला कलर लागला म्हणून रडणारा अद्वैत आज चक्क त्याने पायावर स्वस्तिक काढून घेतलं. मला तर फार विशेष वाटत होतं. आता सगळे फ्रेंड्स आले होते, ते जसं करतायत तसंच त्याला करायचं होतं, त्यामुळे त्याने हे करून घेतलं माझ्याकडून किंवा काढून घेतलं. नाहीतर एरवी त्याला अजिबातही अशी कुठली गोष्ट हाताला पायाला लागलेली आवडत नाही. पण आज मात्र तो मस्त छान बसला होता. हे बघा कशा पद्धतीने बसलाय. आम्ही त्याला लाडाने चिंकी म्हणतो. चला तर मुलींची पूजा झाल्यानंतर ना त्यांना मी ताटं रेडी केले. मस्त छोटीशी ताटं घेतली होती. थोडं थोडंसंच अगोदर वाढलं, म्हटलं मुलं उष्ट टाकतात, अन्नही वाया जाता कामा नये, जसं लागेल तसं देता येईल. मुलांनी मस्तपैकी एन्जॉय केलं जेवण. ते आवडलं मुलींना आणि मेन म्हणजे मी ते फिक्कं करण्याचं ट्राय केलं होतं, त्याच्यामुळे ते सगळ्यांना ॲडजस्ट पण झालं. मुलींनी पण सगळं जेवण आवडीने खाल्लं. पुन्हा मागून खाल्लं, ते मला फार छान आवडलं. त्यानंतरनं मी 2 सवासण्यांना सुद्धा जेवू घातलं. अशा पद्धतीने मुलींचं जेवण झाल्यानंतरनं त्यांचे हात वगैरे धुवून घेतले. त्यानंतरनं त्यांचं औक्षण केलं परत एकदा. त्यांना आणलेले गिफ्ट दिले. पुन्हा त्यांचं दर्शन घेतलं. अद्वैत मात्र माझा रुसला होता, त्याला मी गिफ्ट न दिल्यामुळं. नंतरनं फायनली मी त्याला गिफ्ट एक दिलं, तेव्हा तो शांत झाला. अशा पद्धतीने सगळ्या ज्या कन्या आल्या होत्या किंवा लक्ष्मी आल्या होत्या आपल्या घरी, त्यांना व्यवस्थित पूजलं. आता जे काही चुकलं-माकलं असेल तर देवीने माफ करावं. जमेल तसं मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. आता 2 सवासणासुद्धा आपण जेवू घातल्या होत्या आज घरी. तर त्यांचं पण मी औक्षण केलं, जेवायला घातलं. त्यानंतरनं त्यांचा पण मी आशीर्वाद घेतला हळदी-कुंकू आणि ओटी भरून. अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम खूप छान असा साजरा झाला. आपण घरी घट पहिल्यांदाच बसवलेत आणि पाहता-पाहता 7 दिवस झालेत. एकदम प्रसन्न वातावरण आहे घरामध्ये आणि फार छान वाटतंय. अशा पद्धतीने आपली घटाची सातवी माळ आपण साजरी केली. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.